नमस्कार माझ्या मैत्रिणो, जय भीम आणि जय शिवराय सर्वांना. कशा आहात? मजेत ना? इथं आहेत बघा हैदराबाद मुक्तीसंग्राम मराठवाड्याची अस्मिता. इथं बरंच काही पाहण्यासारखं आहे आणि बोध घेण्यासारखं आहे. आपल्या लेकरांना इथं नक्की घेऊन या. इथं फोटोशूट काय अलाउड नव्हतं आणि आपल्या नेत्यांनी दिलेले बलिदान, आपल्या नेत्यांच्या चळवळी, आपल्या नेत्यांनी काय काय देशासाठी केलंय, काय काय बलिदान दिलंय, ते सगळं काही आहे. लेकरांना आपल्या खरंच नक्की घेऊन या बरं का. आणि इथं आपले तथागत गौतम बुद्ध आणि माझे गौतम बुद्ध खरंच खूप छान मूर्ती स्थापन केलेली आहे बरं का इथं. आणि खूप असं मनाला प्रसन्न वाटणारी आणि अंगाला आपल्या स्पर्श करणारी असं एवढी चांगली मूर्ती आहे इथं. आणि माझ्या गौतम बुद्धाला आम्ही त्रिवार वंदन करून सकाळी आम्ही सकाळी 4लाच बसलो होतो. सकाळची 4ची ट्रेन होती आणि पोळी, शेंगदाण्याची चटणी आणि मेथीची भाजी बनवून घेतली होती. आणि ह्यांचं काम होतं ना इथं छत्रपती संभाजीनगरमध्ये, मग ह्याने इथलं काम आटपलं आणि परत आम्ही जेवण वगैरे केलं. आणि हे बघा इथं आहे बूट हाऊस, बुटामध्ये घर आहे, खूप छान. मला म्हणत होते बघ येत नाही म्हणत होतीस, बघ बरं तुझं काम झालं की नाही, तुझे व्हिडिओ पण झाले आणि तुला पाहायला पण खूप चांगलं वाटलं. आणि हे बघा खूप खूप म्हणजे पाहण्यासारखं पण आहे आणि बोध घेण्यासारखं पण आहे बरं का इथं. आणि इथं एवढी चांगली प्लेस दिलेली आहे. इथं लिहिलेलं आहे बघा I love सिद्धार्थ गार्डन म्हणून, हे बघा. आणि इथं ना फोटोशूट करण्यासाठी खूप छान आहे. आणि हे काय म्हणत होते, असं स्वतःसाठी वेळ द्यायचा. मध्यवर्ती बसस्थानक म्हणून इथं आहे बघा, इथं बस वगैरे ते येते. आणि खरंच बरं का, हे काय म्हणतात, थोडंसं तरी बाहेर निघलं पाहिजे, स्वतःसाठी वेळ दिलं पाहिजे. आणि खरंच माझे मिस्टर ना मला नेहमी सपोर्ट करत असतात, प्रत्येक गोष्टीला सपोर्ट असतो त्यांचा. त्यांचा सपोर्ट आहे म्हणून तर मी अशी पुढे गेले. आणि ह्याच म्हणून व्हिडिओसाठीच नाही, दुसरी कोणती जरी गोष्ट असली तरी पण त्यांचा सपोर्ट मला असतोच. आणि म्हणत होते थोडंसं तरी बाहेर निघत जा, येत जा, बाहेरचं जग पाहायचं, माहिती घ्यायची. मी म्हणत होते <laughs> बरं बरं, मी जास्त येत नाही बाहेर वगैरे, जास्त जातच नाही, सारखं घरातच असते. त्याच्यामुळे ते म्हणत होते मला. मग माहिती होती, ओळख होती, बरं म्हणत होते त्यांना. <laughs> आणि हे बघा, आणि खरंच इथं आलं ना असं वाटतंय आपल्याला, आपलं इथं कुणीतरी आहेच. आणि खरंच वाटतंय आपले तथागत इथं असल्यासारखंच वाटतं.
एवढं चांगलं आहे, एवढं निसर्गरम्य वातावरण आणि सगळीकडं असं हिरवळ पसरलेली, फुलं, झाडे, म्हणजे ते असं वाटतं आपल्याला ते बोलतायत, काहीतरी सांगतायत. आणि तिथं आपण असं बसून राहावं आणि त्यांचं ते पाखरांची किलबिलाट, सगळीकडले आवाज खूप छान वाटतं. आणि इथं आहे कृष्णा, हे बघा. आणि हे कृष्णा ते लेकरांसाठी खूप छान केलेले आहेत बघा. ह्यांचे स्टॅच्यू ते हे काय हनुमान, हनुमान आहे हा, छोटा हनुमान आहे का नाही? रडणारे लेकरं ह्यांना आणून दाखवला काय, दाखवलं की नाही, ते रडणार सुद्धा नाहीत बघा. आणि प्रत्येक जागी असे प्लेस दिलेले आहेत बसण्यासाठी. आणि इथं तात्या विंचू ओम भगनी भागोदरी ओम फट स्वाहा, आठवलं की नाही? <laughs> तात्या विंचू झपाटलेला आपला लक्ष्मीकांत बेर्डेचा पिक्चर. आणि हे इथं आहेत चाचा चौधरी. ते म्हणत होते चाचा चौधरी नाहीत, मालक मालक डोळे बघ, डोळे डोळे बघ म्हणत होते तिकडून. <laughs> मी हसत होते, हो हो म्हणत होते. आणि इथून झाला आमचा परतीचा प्रवास सुरू. माझा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. अच्छा, छान खा आणि छान रहा. अच्छा, टाटा.